अशाच ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या नाशिक प्लस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
मालेगाव येथे शिवरायांबद्दल केलेल्या वक्तव्याचे मालेगावात शिवप्रेमींच्या वतीने तीव्र निषेध. अभिनेता राहुल सोलापूरकर यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या आग्रा येथून सुटकेच्या प्रसंगाबद्दल आक्षेपार्ह विधान केले आहे. याचे तीव्र पडसाद मालेगावात देखील उमटले आहेत. मालेगावात अप्पर जिल्हाधिकारी कार्यालय येथे शिवप्रेमींनी सोलापूरकर यांच्या प्रतिमेला जोडे मारत त्यांच्या वक्तव्याचा तीव्र निषेध करण्यात आला. उपस्थितांनी राहुल सोलापूरकर यांच्या बॅनरवर जोडे मारत त्यांच्या विधानाचा तीव्र शब्दात निषेध करण्यात आला. हिंदुस्थानचे दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल जो कोणी अपशब्द बोलेल त्याचा निषेध करत त्याला जुत्याने मारलं जाईल, तसेच त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा अशी मागणी येथील अप्पर जिल्हाधिकारी यांना निवेदन देत करण्यात आले.
2 दिवसापूर्वी राहुल सोलापूरकर याने छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल एक आक्षेपार्ह वक्तव्य केलं होतं. त्याचा उल्लेख करणं योग्य ठरणार नाही असं वक्तव्य करून त्यांनी छत्रपतींचा अवमान केलेला आहे. त्याच्या निषेधार्थ मालेगाव तालुक्यातील तमाम शिवप्रेमींच्या वतीने या ठिकाणी निवेदन देऊन त्याचा निषेध करण्यात आला व अशा व्यक्तीवर राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी करण्यात आलेली आहे. हा महाराष्ट्र छत्रपती शिवरायांच्या विचारावर काम करतो. या महाराष्ट्रात, पुरोगामी महाराष्ट्रात, फुलेशाहू आंबेडकर विचारसरणीवर चालणाऱ्या या महाराष्ट्रात अशा प्रकारे महापुरुषांचा अवमान सहन केला जाणार नाही असा संदेश या ठिकाणून आम्ही देण्याचा प्रयत्न केला आहे. महाराष्ट्र सरकारला, राज्याच्या गृहमंत्र्यांना आम्ही विनंती करू इच्छितो की कोणत्याही राष्ट्रपुरुषाचा अशा प्रकारे अवमान करणाऱ्या व्यक्तीवर राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल व्हावा अशी विनंती मालेगावच्या जनतेच्या वतीने मान्य मुख्यमंत्री व मान्य गृहमंत्री यांना या ठिकाणून करत आहोत.